नमस्कार, मी Sonali Mayure. सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या देशात वर्षभरात अनेक सण साजरे केले जातात. त्यापैकी गुढीपाडवा हा महाराष्ट्र राज्यातील आनंदाने साजरा केला जाणारा सण आहे. महाराष्ट्रात चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवीन वर्षाची सुरुवात करण्याची परंपरा आहे. गुढीपाडवा प्रामुख्याने महाराष्ट्रात हिंदू नववर्षाची सुरुवात म्हणून साजरा केला जातो. पाडवा म्हणजे प्रतिपदा आणि या दिवशी गुढी किंवा ब्रह्मध्वज उभारणे हे आनंद आणि विजयाचे प्रतीक आहे. गुढीपाडवा साजरा करण्याबद्दल काही मान्यता आहेत. त्या अशा की सर्वप्रथम ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याच्या दिवशीच या सर्व विश्वाची निर्मिती केली. दुसरी मान्यता अशी की शालिवाहन शकाची सुरुवात ही गुढीपाडव्याच्या दिवशी झाली आणि मराठी कालगणनेला येथूनच प्रारंभ झाला. तिसरी मान्यता अशी की रामायण काळात श्रीरामांनी रावणावर विजय प्राप्त केला आणि अयोध्येत परत आले, तेव्हा अयोध्यावासियांनी गुढी, विजय पताका उभारून त्यांचे स्वागत केले, आनंदोत्सव साजरा केला. गुढी म्हणजे विजय चिन्ह. हा सण कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात उगाडी आणि महाराष्ट्रात गुढीपाडवा म्हणून ओळखला जातो. गोव्यासह दक्षिण भारतीय लोकही हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. हे 3.5 मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा, अक्षय तृतीया आणि दिवाळी पाडवा आणि दसरा हा अर्धा मुहूर्त मानला जातो. चैत्र महिन्यातील या तिथीनुसार सर्व युगातील सतयुगाची सुरुवातही याच तिथीपासून झाली असे मानले जाते. असे म्हटले जाते की गुढीपाडव्याचा दिवस निश्चित करण्यापूर्वी प्राचीन भारतीय गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ भास्कराचार्य यांनी त्यांच्या संशोधनानुसार भारतीय पंचांग रचले. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचे दिवस, महिने आणि वर्षांची गणना केली. चैत्र महिना प्रतिपदेचा गुढीपाडवा आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी सर्व लोक सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करतात. त्यानंतर आंब्याच्या पानाची तोरणे करून प्रत्येक दाराशी लावली जाते. त्यानंतर नित्यकर्म देवपूजा केली जाते. तसेच काही लोक वर्षप्रतिपदेला ब्रह्मदेवाची पूजा करतात, महाशांती करतात, होम हवन, ब्राह्मण संतर्पण आणि विष्णूची पूजा करतात. त्यानंतर विजयाचे प्रतीक म्हणून गुढी उभारली जाते. गुढी ही उंच बांबूपासून तयार केली जाते. बांबूच्या एका टोकाला रेशमी कापड, कडुलिंब, फुलांचा हार आणि साखरेची माळ किंवा गाठी बांधून त्यावर तांब्या किंवा चांदीचे भांडे बसवले जाते. गुढी ही पाटावर तांदूळ ठेवून उभी केली जाते किंवा दाराशी उंच बांधली जाते. त्यानंतर पंचांग श्रवण केले जाते. नूतन वर्षाचे पंचांग अर्थात वर्षफळ श्रवण केले जाते. असे म्हणतात त्यामुळे लक्ष्मी लाभते, आयुष्य वाढतं आणि चिंतिले कार्य साध्य होतात. त्यानंतर कडुलिंबाचा प्रसाद ग्रहण केला जातो. त्यामध्ये लिंबाची कोवळी पाने, फुले, मिरे, हिंग, मीठ, ओवा, गूळ आणि चिंच घालून हा प्रसाद करतात. या दिवशी कडुनिंबाचे खास महत्त्व असल्याचे सांगितले जाते. या दिवशी गुढीला कडुनिंबाच्या कोवळ्या पानांची डहाळी बांधतात.
या दिवशी गोड पक्वान्नासोबत कडुलिंबाचा हा प्रसाद खाण्याचीही परंपरा आहे. कडुनिंब आरोग्याला चांगले असते. तसेच या महिन्यात भरपूर उकाडा असतो. कडुनिंब सेवन केल्याने शरीरातील उष्णता कमी होते. वातावरण बदलाच्या या काळात त्वचेचे विकार, पोटाचे विकार, सर्दी पडशांसारखे विकार फोफावण्याची शक्यता असते. म्हणून अशा वेळी शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी व पुढील काळात शरीर निरोगी राखण्यासाठी नववर्षाची सुरुवात ही कडुनिंबाच्या सेवनाने करतात. शेतकरी याच दिवशी जमिनीत नांगर धरतात. या दिवशी नांगरण्यामुळे जमिनीची क्षमता अनेक पटींनी वाढते. म्हणजेच शेतजमीनसुद्धा पुन्हा पीक उगवण्यासाठी नव्याने सुरुवात करत असते. जणू काही निसर्गसुद्धा नवीन वर्षाचे स्वागत करत आहे. काही झाडांना याच काळात नवीन पालवी फुटण्यास प्रारंभ होतो. त्यानंतर मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवून सर्वजण भोजनाचा आस्वाद घेतात. त्यामध्ये प्रामुख्याने पुरणपोळी, श्रीखंडपुरी इत्यादी पदार्थांचा बेत केलेला असतो. अशा पद्धतीने महाराष्ट्रात गुढीपाडवा मोठ्या थाटामाटात साजरा करतात. तर हे नवीन वर्ष तुम्हाला सुखसमृद्धीचे, आरोग्यदायी आणि भरभराटीचे जावो हीच सदिच्छा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.